आणि आता सविस्तर बातमीपत्र. दिल्लीतील नवीन महाराष्ट्र सदनाबाहेर भाजपकडनं निदर्शनं करण्यात आली. Thackeray बंधूंकडून हिंदी भाषिकांना विरोध करण्यात येतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर भाजपच्या प्रवासी मंचानं निदर्शनं केली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. Raj Thackeray मुर्दाबाद अशा प्रकारच्या घोषणा देखील देण्यात आल्या. दरम्यान हिंदी भाषिकांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. तर भाजपकडनं दिल्लीत निदर्शनं आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. रामराजे, काय अपडेट्स आहेत?
बिलकुल आपल्याला या संपूर्ण व्हिज्युअल मध्ये दिसत आहेत की मुर्दाबादच्या अशा या पाट्या घेतलेल्या लावलेल्या आहेत आणि हिंदी भाषिकावर जो अन्याय चाललेला आहे, अत्याचार चाललेला आहे, मारहाण चाललेला आहे, त्या विरोधामध्ये भारतीय प्रवासी जनता पार्टी यांनी हे संपूर्ण आंदोलन तिथे केलेलं आहे. खरं तर त्यांना परवानगी नव्हती, परंतु अचानक हे सगळे फलक घेऊन लोकांनी घोषणाबाजी सुरू केली होती आणि Raj Thackeray यांनी देखील मारहाण सुरू केलेली मनसैनिकांनी, मनसेचे कार्यकर्त्यांकडून जी मारहाण केली जाते हिंदी भाषिकांना, त्या विरोधामध्ये ही निदर्शन आहेत. ज्यांना मारहाण केली जाते त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी सुद्धा मागणी या निदर्शनाच्या माध्यमातून केली गेलेली आहे. त्याचबरोबर हे म्हटलं जात आहे की अनेक आपले इथे भाषा आहेत, तर एकमेकांनी एकमेकांच्या भाषेचा आदर करणं गरजेचं आहे. हिंदी भाषिकावर चाललेला अत्याचार खपवून घेणार नाही अशा प्रकारच्या सुद्धा घोषणा इथं देण्यात आलेल्या आहेत.
निश्चितच रामराजे, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.